नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण केळी पाहणी दौऱ्यामध्ये आलेलो आहोत. एका मित्राचा केळीचा प्लॉट अतिशय सुंदर होता. मी सहज गावी आलो होतो, तर त्यावेळेस मला हा प्लॉट दिसला. मी त्याला कॉल केला आणि प्लॉटमध्ये बोलवून घेतलं. प्लॉट मला अतिशय छान वाटला, प्लॉट आवडला, कारण मी त्याच्याकडून माहिती घेतली असता मला असं कळालं की प्लॉटला जवळपास 5.5 महिने झालेले आहेत, म्हणजे आणखी 6 महिने कंप्लीट व्हायचे आहेत. तर त्यावेळेस जर केळीचा प्लॉट जर बघितला तर तुम्ही बुंद्याची साईज जर बघितली तर जवळपास 32 ते 36 इंचापर्यंत बुंद्याची साईज या ठिकाणी पोचलेली आहेत. तर ह्या तरुण शेतकऱ्याने ते कसं साध्य केलं याविषयी आपण त्यांनाच विचारूया. तर तुमचं नाव आणि गाव आणि सगळी माहिती द्या की बाबा प्लॉट कितीचा आहे, रोप लागण कधी केलेली आहे, यासंबंधी जरा आमच्या सगळ्या ह्यांना माहिती द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी यशराय जगताप, आपलं गाव तारापूर, तालुका पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यात आपलं गाव आहे, पंढरपूर तालुक्यात. तर आपण जवळपास 20 मार्च 2025 रोजी सह्याद्री या कंपनीची G9 ही केळीची रोपे लावलेली आहेत. तर 5.5 महिने जवळपास पूर्ण झालेत. तर 5.5 महिन्याचा आपल्या केळीला वेन चालू झालेली आहे आणि येणाऱ्या 15 ते 20 दिवसात बऱ्यापैकी सर्वच केळींच्या रोपांना वेन चालू होईल. तर याला साधारणतः जवळपास 9 फाण्या पडलेल्या आहेत आणि ज्या झाडाचा बुंदा मोठा आहे त्याला 12 ते 14 फाण्या पडतील असे आम्हाला वाटतंय. आणि बऱ्यापैकी आपल्या केळीला आपण ज्या त्यावेळी जी ती ट्रीटमेंट दिलेली आहे त्यामुळे आज आपला प्लॉट हे यशस्वी झालेला आहे. आणि थोड्याच दिवसात आपल्याला कळेल की आपले केळी किती टन जाते आणि केळीची वाढ कशी झाली आणि आणखी काय ह्याच्यात सुधारणा करावं लागेल ही येणाऱ्या व्हिडिओत आपण तुम्हाला नक्कीच सांगू.
बरं सर, मला एक सांगा नक्की की जे तुम्ही आता हे केळीचा प्लॉट पकडला आहे, एवढं यशस्वीपणे नियोजन केलेलं आहे, सगळ्या गोष्टी बुंदा एवढा चांगला मेंटेन केलेला आहे, तर केळी एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातूनच तुम्ही या सर्व गोष्टीचं नियोजन केलेलं आहे ना?
हां.
आणि सरासरी केळीचं तुम्हाला म्हणजे एका घडाचं वजन किती अपेक्षित आहे?
एका घडाचं वजन साधारणतः आम्हाला 30 किलो अपेक्षित आहे आणि केळी ही आपण एक्सपोर्टच्याच उद्देशाने लावलेली आहे. साधारणतः 30 किलोच्या वर अपेक्षित आहे केळीचा घड.
ओके, धन्यवाद सर. तर एकंदरीत बघू शकता जे एक्सपोर्ट मालासाठी जे आवश्यक वादे आहे, दोन फण्यामधील अंतर आहे, हे अतिशय योग्य अशा पद्धतीनं मेंटेन केलेलं आहे आणि प्लॉट अतिशय सुरेख असा त्यांनी मेंटेन केलेला आहे. 7,000 रुपये आहेत शेतकरी बांधवांनो. तर प्लॉट सांभाळावा तर असा सांभाळावा असंच मी म्हणतो. धन्यवाद. आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर.
धन्यवाद.